हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार म्हणून. यावेळी सगळ्या ताई काय करत असतील तर जेवण खाणं झालं की थोडा वेळ रेस्ट घेतात, पण मी रेस्ट वगैरे घेत नाही. जी माझी कामं राहतात पेंडिंग ते मी आवरत असते. म्हणजे आज गुरुवारचा दिवस आहे, पूजा वगैरे झालेली आहे रोजच्या वेळेत. म्हणजे अकरा वाजता मी लक्ष्मी मातेचं पूजन मांडायला सुरू करते. बारा साडेबारापर्यंत पूजा वगैरे झालेली आहे. म्हणजे कथा वाचायला थोडासा वेळ लागतो, आरती वगैरे झाली, नैवेद्य तितका मी दाखवला नाही, रात्रीच्या वेळेत करणार आहे. आता सगळी कामं बाकीची आवरली, म्हणजे भांडे कपडे राहिलेले होते, थोडासा लेटच झालेला होता, ते सगळं झालं. कपडे वरती नेऊन वाळू घातलेले आहेत, कारण खाली कपडे वाळणार नाहीत, कारण ऊनही तितकं कडक नाही आहे. वातावरणाचं काही सांगू नका, एकदम बेकार हे वातावरण झालेलं आहे ना. उन्हात पाऊस येतो आणि पावसात ऊन येतं, आणि हिवाळ्यामध्येही तसाच प्रकार आहे, थंडीही आहे पण ऊन नाही आहे असं झालेलं आहे. तर असं मी काय करत आहे इकडं, तर शेंगदाण्याची चटणी मला वाटायची आहे. म्हणजे शेंगदाण्याची चटणी झालं, मिरचीचं लोणचं, आंब्याचं लोणचं, हे सगळं आपल्या घरी असलंच पाहिजे, कारण जे आहे ना जेवण थाळीमध्ये टेस्ट वाढवायचं काम करतात, तर हे सगळं असलंच पाहिजे. शेंगदाण्याची चटणी मी सतत वाटून ठेवत असते, पण संपलेली या वेळेमध्ये. तर शेंगदाणे भाजत ठेवले, जोपर्यंत शेंगदाणे भाजत आहेत म्हणजे कमी गॅस केलेला आहे. शेंगदाणे चटणीसाठी थोडेसे छान भाजून घ्यायचे असतात आपल्याला, म्हणजे छान आतपर्यंत चटक जोपर्यंत आपल्याला कडक भाजून घ्यायचे असतात ते. तर गॅस कमी ठेवलेला निवांतपणे हे भाजत आहे, परतत आहे याला. आणि इकडे मी शेवग्याच्या शेंगा सकाळपासून वेट करत आहेत, म्हणजे रात्री आणलेले आहेत, रात्रीपासून मी इथंच ठेवले त्याला, कारण ते कवरमध्ये ठेवलं किंवा असंच फ्रीजमध्ये ठेवलं तर ते इतके लांब असतात, बसणारी नाहीत. मग दोन दोन तुकडे केलं तर ते सुकलं जातं. तर मी काय करते, आपल्याला घाई गडबड तर रोजच राहते, मग त्यासाठी मी थोडीफार तयारी अगोदरच करत असते. तर हे शेंगा जे आहेत ना स्वच्छ धुलेले आहेत, मी स्वच्छ पुसून घेतलं आणि या शेंगा जे आहेत ना मी कट करून डब्यात भरून ठेवते, म्हणजे एक आठ दिवस आरामात राहतात, खराब वगैरे होत नाही. आणि जेव्हाही घाई गडबड असते म्हणजे पहाटेच्या वेळेत आपलं स्वय आपल्या घरी स्वयंपाक बनतो, मग त्या वेळेमध्ये ह्या शेंगा आहेत ना थोडंसं इझिली जातं आपल्याला, म्हणून थोडीफार तयारी मी करत असते दुपारच्या वेळेमध्ये. म्हणजे दिवसभर जी धावपळ असते ते तर असतेच, पण दुपारी थोडंसं आपल्याला रिलॅक्स वाटतं, छान वाटतं. मग या वेळेमध्ये जीही पेंडिंग कामं असतात आठवण करून करून मी करत असते, म्हणजे सकाळी आपली जास्ती धावपळ होऊ नये म्हणून ही कामं यावेळेत आवरली जातात. म्हणजे रेस्ट वगैरे घेत नाही आणि मला वाटतं जास्तीत जास्त रेस्ट यावेळेत घेऊही नाही, म्हणजे रात्री व्यवस्थित आपल्याला झोप येत नाही, म्हणून जी आपली कामं असतात ती आवरायची आणि रात्री आपल्याला झोपी छान गाढ लागते आणि सकाळी जे आहे ना लवकर उठून आपण आपल्या कामात लागू शकतो. काय होतं आहे ना, दुपारी रेस्ट घेतलो, थोडा वेळ झोप घेतलो की रात्री लवकर झोप येत नाही आणि त्याचा परिणाम असा होतो की सकाळी जागच येत नाही, असं होतं. त्यामुळे मी दुपारी झोप वगैरे घेत नाही. जी आहे दिवसभराची कामं आपली आवरायची आणि रात्री एक वेळा पडलं की मग सकाळी आपोआप बघा अलाराम वाजण्याच्या अगोदरच माझे डोळे उघडतात, म्हणजे साडेचार कधी कधी पाच होतं, थोडंसं मागं पुढे एक पंधरा वीस मिनटं, त्यानं काही होत नाही. पण कॉलेजला जाणाऱ्याच्या घरामध्ये जसं आता दिनेश जातो सात वाजता घरातनं बाहेर पडतो तो, मग त्या त्याला सगळं आवरून द्यायचं म्हणलं तर थोडंसं लवकरच मला उठावं लागतं. आणि घरकामही तसेच आहेत, आपले साफसफाईची कामं खूप सारे होऊन जातात. कारण घरामध्ये कसं बघा, इकडं धूळ तिकडं धूळ, ते रूम क्लीन करेपर्यंत इकडचं रूम, म्हणजे घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये कामं रेडी असतात, फक्त आपल्याला करण्याची गरज असते. तर असं इकडे शेंगा मी जे आहेत ना कट करून ठेवले आहेत, म्हणजे थोडंफार थोडंफार सोललेलं पण आहे, त्याच्यावरच्या साल्या पूर्णपणे काढायचं नाही आहे, थोडंफार थोडंफार काढलेलं आहे. तोपर्यंत शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आहेत, म्हणजे वरची साल जाजेपर्यंत आपल्याला म्हणजे असं थोडंसं चोळण साल जात आहे बघा, तशा प्रकारे छान व्यवस्थित भाजलेले आहेत. आता पटकन चटणी बनवून घेते. तर चटणी आपल्याला मिक्सरमध्ये हे वाटायचे नाही, मिक्सरमध्ये जी आपण शेंगदाण्याची चटणी वाटलो ना तर एकदम बेचव होते, ते चवच राहते त्याला. त्यामुळे जितकी मेहनत केलो तितकं ते टेस्ट येतं त्यामध्ये, हे मन एकदम बरोबर आहे, एकदम योग्य आहे. तर इथं खलबत घेतलेला आहे मी, त्यामध्ये अगोदर मी एक चमचा जिरं टाकलं, छान बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला, आणि थोडीशी साखर टाकलेली आहे, बिलकुल अर्धा चमचा, छान चव येते चटणीला. तुम्ही आवडीनुसार टाकू शकता किंवा स्किपही करू शकता, पण टेस्ट छान येतो म्हणून मी टाकलेली आहे. आणि बारीक करून घेतलेलं आहे. नंतर मी भाजलेले शेंगदाणे, तर बघितलं तुम्ही थोडंसं चोळलं तर साल निघून जात आहे, आणि साला वगैरे मी काढलेली, सालसहितच मला चटणी वाटायची आहे. तर खलबतमध्ये सगळे शेंगदाणे मी ओतलेले आहेत आणि लाल मिरची पावडर थोडीशी जास्त प्रमाणात टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आलं पण टाकू शकता, पण मी तर फक्त लसूण टाकलं, आलं संपलेलं आहे या वेळेमध्ये, त्यामुळे फक्त लसूणच टाकलेलं आहे. थोडंसं एक पाच सात पाकळ्या लसूण टाकलं, छान टेस्ट येतो तितक्याने. आता वाटून घेऊ. आणखीन मला रात्रीचा स्वयंपाक परत खिचडी पण बनवायची आहे प्रसादात देण्यासाठी, तर त्याची तयारी करायची आहे. पण अगोदर मी शेंगदाण्याची चटणी वाटून घेत आहे. दीपक रेस्ट घेत आहे आणि दीपकला जायचं आहे सात तारखेला बेळगावला, तर चटणी आता त्यालाही द्यायला होईल आणि चिवडाही मी करून ठेवणार आहे. म्हणजे त्या दिवशी ना खूप धावपळ होते, सकाळी लवकर जायला निघतो तो, मग त्याचा आवरायचं असतं, मग त्या दिवशी भाकरी भाजी हेच करण्यामध्ये मला वेळ जातो. मग हे चटणी चिवडा सगळं थोडंसं अगोदर एक दोन दिवस अगोदर करून ठेवलं तरी पण चालतं, म्हणजे आपल्याला पटकन पॅक करता येतं. तर इकडे चटणी बघू शकता मी बारीक वाटून घेतली, म्हणजे एकदम बारीक असं पीठच करायचं नाही आहे, थोडंफार मोठं राहिलं ना अशा पद्धतीनं छान टेस्ट येतो. तर डब्बा वगैरे मी अगोदरच क्लीन करून घेतलेला होता, छान हडकला गेलेला आहे. आता यामध्ये पूर्ण चटणी भरून मी पॅक बंद ठेवणार आहे, म्हणजे याचा जो टेस्ट असतो ना, जे वास असतो ते जाणार नाही, उघडं वगैरे ठेवायचं नाही आपल्याला, पॅक बंद ठेवायचं, म्हणजे याचा वास जे आहे ना टिकून राहतो. म्हणजे एक पंधरा दिवसही आपण असंच ठेवून खाल्लो ना खूप छान टेस्टी चटणी बनवून तयार म्हणजे लागते. तर सगळी चटणी मी या डब्यात भरलेली आहे. आणि इकडं फोनवर बोलणं चालू आहे, माझं बहिणीचा फोन आलेला आहे. म्हणजे काय होतं ना, आम्ही बहिणी खूप साऱ्या आहात, एका बहिणीचा फोन ठेवला दुसऱ्या बहिणीचा येतो, <laughs> दुसऱ्याचा ठेवलो की तिसरीचा येतो. दिवसभर फोनवर बोलत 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 माझी कामं होत असतात, म्हणजे कसा वेळ जातो ना बोलत बोलत मला अजिबात कळत नाही. बोलणंही चालू असतं, इकडे व्हिडिओही चालू असतो माझा आणि माझी कामंही सतत चालू असतात.
तर चटणी वाटून झालेली आहे. आता मी लगेच संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागलेले, कारण गुरुवारचा रुटीन थोडासा असाच असतो माझा, थोडंसं लवकरच मी लागत असते, कारण गुरुवारी ना सगळ्यांचं जेवण एकत्र होतं, म्हणजे सगळेजण लवकर येतात. म्हणजे मेन गोष्ट असते दीपकचे पप्पा लवकर घरी येत नाहीत, दररोज दहा अकरा कधी कधी, म्हणजे जसं काम आहे तसं त्यांचं असतं. पण त्या अगोदर बाबांचं दीपक दिनाचं जेवण होतं. पण गुरुवारी तसं काही नाही. गुरुवारी काय होतं ना, सात वाजता येतात हे घरी, मग जातात मंदिरला, गावाकडे जातात, तिथं आरती वगैरे प्रसाद देऊन आले की घरीच येतात डायरेक्ट, म्हणजे साडेआठ नऊ वाजतात. मग नऊ वाजता सगळ्यांचं आमचं जेवण एकत्र होतं. मग थोडंसं लवकरच मी आज स्वयंपाकाला लागले. तर डाळ लावलेली कुकरला, शेवग्याची शेंगा टाकून मी वरण बनवणार आहे. आणि कपडे मी काढून ठेवले पण घडी घातली नाही. तर आता सगळे कपडे मी घडी घालून ठेवत आहे. म्हणजे कपडे कसं ठेवते मी, सगळे घडी घालून एकत्र ठेवत नाही, जिथं जे कपडे लागतात तसं, म्हणजे बाथरूममध्ये जे ठेवायचे ते ठेवते, म्हणजे आंघोळ झाल्यानंतर पटकन लेवायला त्यांना लागतात. गॅरेजचा युनिफॉर्म वगैरे तिथंच असतो, म्हणजे सकाळी शोधाशोध नको किंवा इकडे तिकडे जायचं नको, म्हणून या वेळेमध्ये थोडासा वेळ मला जास्त लागला तर काही हरकत नाही. सगळे कपडे व्यवस्थित ठेवणं हे काम माझं इव्हनिंगच्या वेळी दुपारच्या वेळी मी आवरून घेते. कपडे वगैरे फोल्ड करून मी व्यव-, व्यवस्थित ठेवले जाग्यावरती. आता मी इकडं करत आहे दिवाबत्ती, म्हणजे दिवा देवापाशी म्हणजे सकाळी आपण लावलेला असतो, प्रज्वलित केलेला असतो, ते कंटिन्यू असतो, शांत होऊ देत नाही. मी शैवापाशी दिवा लावलेला आहे. नंतर इकडे आरत्या समया मी प्रज्वलित करून घेतल्या. आरत्या पण, अं, चालूच होत्या, फक्त समया जे आहेत ना ते शांत झालेल्या होत्या. तर समया मी प्रज्वलित करून घेतलेल्या आहेत. तुळशीला दिवा लावून येते आणि परत मी स्वयंपाकात लागणार आहे. खिचडी मी बनवत होते, पण तितक्यात सोनलचा फोन आला. सोनल म्हणत होती की ताई मी खिचडी बनवणार आहे, तू बनवू नको, म्हणून खिचडी बनवायची राहिली नाही. तर प्रसादामध्ये खिचडी मी प्रत्येक गुरुवारी बनवते, मी शेअर पण करते, पण आज सोनल करत आहे, म्हणत होती मी, अ, प्रसाद वगैरे घेऊन मी तिकडे येते मंदिराकडे, तू करू नको. तर ठीक आहे म्हटलं. अगोदर मी बाहेरच्या लाईटा वगैरे ऑन केलेल्या आहेत आणि अगोदर तुळशीला दिवा लावते. म्हणजे बाहेर पूर्णपणे अंधार पडलेला आहे. टायमिंग बघू शकता तुम्ही, सव्वा सहा साडेसहा वाजत आहेत आता. साडेसहा वाजताच बघू शकता बाहेर पूर्णपणे अंधार आहे, म्हणजे खूप लवकर दिवस मावळत आहे. असं म्हणतात शाळू दिवस आहे. <laughs> असं म्हणजे एक म्हण आहे की देवाची लेक ना माहेरी आली की दिवस मोठा होतो आणि सासरी गेली ना रात्र मोठी होते असं म्हणतात. म्हणजे आता देवाची लेक जी आहे ना सासरी आहे म्हणून <laughs> रात्र मोठी आहे असं म्हण आहे. तर तुळशीला दिवा लावलेला आहे, बाहेरच्या लाईटा वगैरे ऑन केलेल्या आहेत. आणि आता हे जे सोफ्याचे कवर वगैरे बघू शकता तुम्ही कसं झालेलं आहे. म्हणजे दिवसातनं दोन तीन वेळा मी ते छान झटकून टाकत असते, तरी पण बघा यावरतीच बसणं, यावरतीच खाणं पिणं, यावरती झोपणं सगळं यावरती होतं. मग त्याची हालत तर तशी होणारच आहे. दिवसातनं मी दहा वेळाही केलं ना ते आणखीन तसंच प्रकार त्याचा होणार आहे. तर असो ते मी थोडंफार <laughs> ठीकठाक केलेलं आहे, आणखीन परत तसंच होणार आहे. तर राहू दिलेले. मी आता आलेले किचनमध्ये स्वयंपाक बनवून घेते. अगोदर लेट होणारच आहे, ते इतक्यात हेही पण येतील. पाणी वगैरे गरम करून ठेवलेलं आहे, आल्यानंतर आंघोळ वगैरे होते, मग हे जातात मंदिरसाठी. तर त्यांचं सगळं आवरलं, म्हणजे साव सवळं नंतर दस्ती वगैरे हे सगळं कवरमध्ये बांधून ठेवलं, दिवा लावण्यासाठी तेल वाती सगळं दिलेलं आहे, ते सगळे आवरावर केली. आणि इकडे तोपर्यंत डाळ पण शिजलेली आहे. शेवग्याच्या शेंगा टाकून मी एक शिटी दिलेली आहे, खूप झटपट शिजतात ते. मग नंतर त्या ताटात काढून ठेव आणि डाळ मी घोटून घेणार आहे. आणि इकडे मी बनवत आहे नैवेद्य, म्हणजे लक्ष्मीपूजन मी लवकरच केलं.
कथा वाचवली, आरती करून घेतली आणि दूध साखर मी हे देवीला नैवेद्य दाखवलं, म्हणजे हे दाखवलेलं आहे. तुम्ही म्हणता की नैवेद्य दाखवू नये, म्हणजे देवीचाही उपवास असतो असं म्हणत असता, त्यामुळे मी नैवेद्य दाखवलेला नाही आहे. तर आता मी या वेळेमध्ये शेवायची खीर बनवत आहे. म्हणजे प्रत्येक गुरुवारी मी काहीतरी वेगळं बनवत असते, तांदळाची खीर किंवा शिरा असं, पण आज मी शेवायची खीर बनवत आहे. तर अगोदर कढईमध्ये मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये आपल्याला शेवाया छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत कमी गॅसवर. आणि इकडं मला संग संग वरण पण बनवायचं आहे आणि भात पण लावायचा आहे कुकरला आणि भाकरी बनणार आहे. चपात्या मी सकाळी बनवलेल्या होत्या, पण यांना चपाती वगैरे खायला आवडत नाही आणि ते एकतर दिवसभराचा उपवास आहे, तर जे आवडतं तेच बनवते. म्हणजे एकदम साधी सिंपल यांची फरमाईश असते, काही असं तसं खात नाहीत, काही मसाले टाकलेलं भात भाजी काहीच आवडत नाही त्यांना. एकदम साधं सिंपल वरण भाकर भात आणि काहीतरी एक झणझणीत अशी भाजी, त्यामध्ये मसालेसुद्धा <laughs> नसले पाहिजे, अशी भाजी यांचं जेवण असतं, एकदम साधं सिंपल. तर तसंच बनवणार आहे. आता इकडे शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत मी ताटात काढून घेतले, संग संग इकडे मी शेवाई परतत आहे, म्हणजे दोन्हीकडे माझं लक्ष आहे. आणि डाळ जी आहे ना पूर्णपणे तांब्यात काढून घेतली आणि याच कुकरमध्ये मी भात लावणार आहे धुवून. तोपर्यंत वरणही घोटून घेते आणि फोडणी टाकणार आहे. आणि इकडे शेवया बघू शकता छान परतलेले आहेत मी तुपामध्ये, खूप छान खीर बनून तयार होते. आणि अगोदरच्या गुरुवारी मी तांदळाची खीर बनवलेली होती, तेव्हा तुम्ही म्हणत होता की ताई तांदूळ थोडंसं भाजून ती खीर बनव, खूप छान टेस्टी बनून तयार होते. तर होत आहे ना, नेक्स्ट टाईम जेव्हा मी खीर बनवेन तांदळाची तर खीर थोडंसं भाजूनच खीर बनवणार आहे. अगोदर मला माहिती नव्हतं, पण तुमच्यामुळे खूप काही गोष्टी मला शिकायला मिळतात नवीन नवीन, खूप छान वाटतं तुमचे कमेंट वाचून. तर इकडे तुपामध्ये शेवया छान भाजून घेतलेल्या आहेत. आता टाकूया यामध्ये दूध. तर दूध मी गरम करून घेतलेलं आहे आणि ग्लासभर दूध मी ते टाकलेलं आहे. थोडंसं पाणी पण यामध्ये टाकलं, नुसतं दुधामध्ये खीर व्यवस्थित शिजली जात नाही, तर ग्लासभर पाणी आणि ग्लासभर दूध मी इथं शेवयामध्ये टाकलेलं आहे. आणि कमी गॅसवर शेवयाची खीर निवांत बनत राहील तोपर्यंत इकडे मी वरणाची तयारी करत आहे. तर डाळ पूर्ण मी तांब्यात काढून घेतली, लाल मिरची पावडर, हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. रवीने मी घोटून घेतलेला आहे आणि इकडे मी चिंचेचा पल्प पण काढून घेतला, ते यामध्ये ओतलेलं आहे. तर फक्त तडका द्यायचा बाकी राहिलेला आहे, सगळी तयारी झालेली आहे. आणि इकडे आता शेवयाच्या खीरीमध्ये टाकूया साखर. तर अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. साखर आपण गोडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी अर्धी वाटी टाकली, छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि शेवटला तूप टाकणार आहे. आपण यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट तळून टाकू शकता, तुपामध्ये फ्राय करून टाकायचं, खूप छान टेस्टी खीर बनवून तयार होते. पण आज ना मला लेटही झालेला आहे, कटाळाही आलेला आहे, काहीच करायला नको असं वाटत आहे. म्हणजे कसं दिवसभराचा उपवास, ही कामं ती कामं, दिवसभराची धावपळ आपली होऊन जाते, त्यामध्ये थोडंसं संध्याकाळ होता होता बॉडी थकली जाते आणि काम करायचं मन होत नाही. म्हणून मी ड्रायफ्रूट वगैरे काहीच काढले नाही त्यावेळेमध्ये, फक्त तूप टाकलं शेवटला मी आणि खीर झाकून ठेवलेली आहे. मस्त खीर बनून तयार झालेली आहे. पण ड्रायफ्रूट टाकलो तर आणखीन छान टेस्टी होणार होते. तर असं झालेली आहे शेवायची खीर. आता अगोदर मी देवांना नैवेद्य दाखवणार आहे आणि इकडे मी बनवत आहे वरण. तर त्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं आणि लसणाचे तुकडे टाकलेले आहेत. थोडासा हलकासा कलर चेंज झाला की यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. एक कांदा बारीक कट करून घेतला, म्हणजे सगळी तयारी मी करून ठेवलेली होती. व्यवस्थित परतून हलकंसं गोल्डन ब्राऊन कलर झालं की यामध्ये थोडीशी हळदी पावडर, कोथिंबीर हे सगळं टाकायचं आहे. आणि शेवग्याच्या जे शेंगा आहेत ना ते आपल्याला अगोदर फोडणी टाकायचं आहे. खूप छान टेस्टी वरण म्हणून तयार होतं. तर अगोदर मी देवांसाठी नैवेद्य दाखवत आहे. शेवयाची खीर बघू शकता थोडीशी थिक झालेली आहे. ज्यावेळेस मी बनवत होते एकदम अशी होते ना, एकदम सैल पातळ होते. जसं जसं ते गार व्हायला लागलं तसं तसं थिक होत आहे. आणखीन शेवयाच्या खिरीमध्ये टेस्ट वाढवायची असेल तर आपण कस्टर्ड पावडर टाकू शकता, खूप छान टेस्टी म्हणून तयार होतं. एक वेगळंच फ्लेवर येतं त्याचं, म्हणजे जसं कस्टर्ड पावडर आहे वेगवेगळे फ्लेवरचे असतात ते पण छान टेस्ट येतो. पण आता मी ते काही टाकलं नाही, कस्टर्ड पावडर पण आहे, ड्रायफ्रूट पण आहे, सगळं आहे, तरी पण मी <laughs> बनवलेलं नाही आहे. असं इकडे फोडणी तयार झालेली आहे. मी अगोदर शेवग्याच्या शेंगा यामध्ये टाकल्या फोडणीमध्ये आणि थोडा वेळ मिक्स करून झाकून ठेवलेले फोडणीमध्ये. जी फोडणीचा टेस्ट यामध्ये छान उतरला जातो आणि एकदम छान असं टेस्टी वरण म्हणून तयार होतं. नंतर थोडीशी हळदी पावडर टाकली आणि जे मिक्स करून आपण वरण ठेवलेलं होतं ते यामध्ये ओतायचं आहे आणि थोडासा सुहाना मसाला टाकलेला आहे. वरणाला एक उकळी आलेली आहे, मस्त असं शेवग्याचं वरण म्हणून तयार झालेलं आहे, एकदम धाबा स्टाईल. आणि इकडे मी एक सुकी भाजी बनवलेली आहे, भाकरी बनवल्या, भात बनवला, म्हणजे पूर्ण स्वयंपाक बनवलेला आहे, शेवयाची खिरी बनलेली आहे. अगोदर मी देवांना नैवेद्य दाखवलेला आहे आणि इकडं आता मी जेवायला वाढत आहे. दीपकचं जेवण चालू झालेलं आहे. जसं वरण भाकर भाजी जसं बनली तो पटकन जेवायला घेतलेला आहे, त्याला भूक लागलेली होती, पण दिनेशला मी आत्ता वाढत आहे. तर इकडं वरण भात, नंतर भाजी आणि शेवयाची खीर आणि एक मिरची पण देत आहे. मिरची ना खूप छान टेस्टी म्हणून तयार झालेली आहे, म्हणजे तिखटपणा तर तितका नाही आहे, तिखट आंबट एक छान असा टेस्ट आहे त्यामध्ये. म्हणजे बिना मिरचीचं कोणाचं जेवण होत नाही घरामध्ये, तर एक मिरची पण दिलेली आहे. तर ही आहे संध्याकाळची जेवण थाळी. तर दिनेशला अगोदर वाढलेला आहे आणि मी यांचा वेट करत आहे. जसं हे आले की मग आम्हीही जेवण करू. भूकी लागलेली, दिवसभराचा उपवास आहे, भूकी खूप लागलेली आहे, तर राहावे ना, तर येतील इतक्यात आम्ही जेवण करू आणि जी ही बाकीची कामं आहे ते नंतर करणारी. भांडी कुंडी हे तर आपलं दिवसभराचंच असतं. तर असं तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. Bye bye, take care. सर्वांना श्री स्वामी समर्थ.